ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सह पालकमंत्री माधुरी मिसाळ यांची जोतिबा डोंगराला भेट. नियोजित जोतिबा विकास आराखड्याची केली स्थळ पाहणी. श्री तीर्थक्षेत्र जोतिबा डोंगराला कोल्हापूर जिल्ह्याच्या सह पालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी आज सदिच्छा भेट देऊन नियोजित जोतिबा विकास आराखड्याची स्थळ पाहणी केली.
जोतिबा देवस्थान आराखडा तयार करणाऱ्या समितीने 2 वर्ष जोतिबा डोंगरावरील माहिती घेऊन जोतिबा आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं 259 कोटी 59 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. निधी मंजूर झाल्यानंतर पहिल्यांदाच कोल्हापूरच्या सहपालकमंत्री माधुरी मिसाळ जोतिबा डोंगरावरील नियोजित विकास आराखड्याची स्थळ पाहणी करण्यासाठी श्री क्षेत्र जोतिबा डोंगराला भेट दिली. यावेळी त्यांनी जोतिबा देवाचे दर्शन घेतलं. यावेळी बोलताना सहपालकमंत्री माधुरी मिसाळ म्हणाल्या की, जोतिबा देवस्थानचं मूळ रूप जे आहे ते कायम ठेवून जोतिबा डोंगराचा जीर्णोद्धार करणार आहे. पुढील काळात जोतिबा हे मोठे तीर्थस्थान म्हणून उदयास येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, नायब तहसीलदार संजय वळवी, बांधकाम विभागाचे उपअभियंता सचिन कुंभार, सह अभियंता विवेक चव्हाण, आर्किटेक्चर संतोष रामाने, अभिनंदन मगदूम, जोतिबा देवस्थानचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, मंडल अधिकारी वासंती पाटील, तलाठी महेश पाटील यासह अधिकारी, पुजारी, ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
आज अहिल्याबाई होळकरांचा 300वी जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने मागची कॅबिनेट ही चौंडीमध्ये त्यांच्या जन्मस्थानी झाली आणि त्यांच्या जन्मस्थानी आपला कोल्हापूरच्या अंबाबाईचा आणि ज्योतिबाचा आराखडा राज्य शासनाने मंजुरी दिली. ह्या दोन्ही आराखड्यास मंजुरी दिल्यानंतर आज माझ्या कोल्हापूरच्या दौऱ्यामध्ये मी अंबाबाईला आणि ज्योतिबाच्या इथे ह्या आराखड्याचा आढावा घेण्यासाठी आलेली आहे. आत्ता जर तुम्ही बघितलं असेल तर ज्योतिबा देवस्थानाचं मूळ रूप जे पण आहे ते कायम ठेवून अशा पद्धतीने आमच्या सगळ्या टीमनी हा 2 वर्ष त्याच्यावर मेहनत घेऊन पूर्ण रिसर्च करून त्यांनी हा आराखडा तयार केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पहिल्या फेजमध्ये मंदिराचं आणि आजूबाजूच्या परिसरामधलं जे पण आराखड्यामध्ये घेतलेलं आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी आज आलेली आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे देवस्थानाचा मला असं वाटतं की पुनर्विकास नाही म्हणा तर जीर्णोद्धार तसं. आणि अहिल्याबाई होळकरांचंच मेन तर हे होतं की त्यांनी मंदिराचे जीर्णोद्धार केले आणि त्यांच्याच जयंतीच्या निमित्ताने हे आराखडे मंजूर झालेले आहेत. त्यामुळे भावी याच्यामध्ये हे एक मोठं तीर्थस्थान म्हणून उदयास येईल याची आम्हाला 100% खात्री आहे. आणि राज्य शासनाचे पण मी त्यानिमित्ताने एक राज्य शासनाची प्रतिनिधी म्हणून पण आभार मानते.